नमस्कार मित्र हो, हिंगोलीमध्ये manoj jarange patil यांची पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटलांना एक प्रश्न विचारण्यात आला की येत्या विधानसभेमध्ये तुम्ही सर्व ठिकाणी म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी तुमचे उमेदवार उभे करणार का? या प्रश्नावरती मनोज जरांगे पाटलांनी व असं उत्तर दिलेलं आहे की तेरा तारखेनंतर याबद्दल आम्ही खुलासा करू किंवा तेरा तारखेनंतर काय करायचं ते आम्ही ठरवू, उमेदवार पाडायचे की उमेदवार उभे करायचे आणि निवडून आणायचे, ही आमची जी प्लॅनिंग आहे किंवा स्ट्रॅटेजी आहे ती तेरा तारखेनंतर असेल. परंतु मित्र हो, याच्यामध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी झालेली आहे. ही पत्रकार परिषद झाल्यानंतर माननीय प्रकाश आंबेडकरांनी देखील पत्रकार प परिषद किंवा लोकमतच्या एका पत्रकाराला त्या ठिकाणी त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की मनोज जरांगे पाटलांनी हे जे उमेदवार आहेत ते नक्कीच उभे करावेत, परंतु ते उमेदवार उभे करत असताना त्यांनी हे सगळे जे उमेदवार आहेत ते गोरगरीब वर्गातून उभे करावेत असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता या दोन ज्या गोष्टी आहेत याच्याकडे आपल्याला फार व्यवस्थितपणे पाहता येईल किंवा याचा एक याचं एक विश्लेषण करता येईल आणि त्याच्यातून काही गोष्टी त्या ठिकाणी सकारात्मकही होऊ शकतात, या दृष्टीनं आपल्याला याचा विचार करावा लागतो. आता मनोज जरांगे पाटलांचा हा जो लढा आहे तो लढा गरजवंत मराठ्यांचा आहे. त्यांनी या लढ्याला नावच किंवा या आंदोलनाला नावच अशा पद्धतीने दिलेलं आहे की हा जो लढा आहे तो गरजवंत मराठ्यांचा आहे, म्हणजे प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारचा त्या ठिकाणी तो लढा आहे आणि या लढ्याला प्रकाश आंबेडकरांचा देखील पाठिंबा त्या ठिकाणी आहे. आपण पाहिलेलं आहे की याच्या अगोदर अनेक वेळा प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटलांच्या भेटी घेतलेल्या आहेत किंवा त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. म्हणजे ते देखील आपण असं मानू शकतो की त्याच्यामध्ये राजकीय हेतू जरी असला तरी ते या ठिकाणी गोरगरिबांच्या बाजूने आहेत असा एक निष्कर्ष आपल्याला त्या ठिकाणी काढता येईल. तर याच्यामध्ये ज जर मनोज जरांगे पाटलांनी आपले उमेदवार उभे केले तर ते उमेदवार हे गोरगरीब असतील किंवा असले पाहिजे असं बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. तर ते योग्य आहे किंवा त्या पद्धतीने ते असलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील त्यांचंसुद्धा असं मत होतं की या देशाचा पंतप्रधान हा शेतकरी पुत्र झाला पाहिजे किंवा स या देशाच्या संसदेमध्ये शेतकऱ्यांची मुलं गेली पाहिजे, तेव्हाच शेतकऱ्यांचा प्रश्न हा त्यांना त्या ठिकाणी लक्षात येईल किंवा कळेल आणि त्या पद्धतीनं ते राज्य करतील किंवा शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी कार्य करतील. तर अशा प्रकारचं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देखील होतं. आणि त्याच धर्तीवरती आपण जर या दोन पत्रकार परिषदांकडे किंवा या दोन नेत्यांच्या बोलण्याकडे पाहिलं तर याच्यातून म्हणजे आपल्याला एक खूप मोठी जी दरी आज निर्माण झालेली आहे ती या ठिकाणी कमी करण्याची संधी मिळू शकते. म्हणजेच जर गोरगरीब वर्गातून ही जर लोकं किंवा एखादा शेतकरी ज्याच्या हातामध्ये रुमणं आहे, जो शेतीवर जाऊन त्या ठिकाणी शेती करतो, आऊत चालवतो, तो जर या सभागृहामध्ये गेला तर त्याला शेतकऱ्यांच्या व्यथा किंवा या गोरगरिबांच्या व्यथा कळतील आणि त्यानुसार त्या ठिकाणी तो जे रा कार्य आहे तो यांच्यासाठी करू शकेल. तर ही एक फार आशादायक गोष्ट आपल्याला या ठिकाणी सांगता येते. म्हणून ह्या दोन्ही नेत्यांचे जे वक्तव्य आहेत त्याच्याकडं गांभीर्यानं आपण जर बघितलं तर याच्यातून खूप काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला दिसू शकतात किंवा मिळू शकतात. याच्यामध्ये अजून एक त्यालाच जोडून प्रश्न असा होता की मनोज जरांगे पाटलांना पत्रकारांनी विचारला की हे जर तुम्ही उमेदवार उभे केले तर ते सर्व जाती धर्माचे असतील का? तर त्यांनी सांगितलं की निश्चितच हे सगळे उमेदवार जे आहेत ते सगळ्या जाती धर्माचे असतील, इथं फक्त मराठाच उमेदवार असणार नाहीत तर इतरही त्या ठिकाणी असतील. त्यानंतर आपल्या बोलण्यामध्ये प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे पत्रकारांना की हे जे उमेदवार आहेत म्हणजे कॅटेगरीचे उमेदवार सोडून किंवा या जात वेगवेगळ्या जातीतील उमेदवार सोडून मनोज जरांगे पाटलांनी मराठा उमेदवार हे उभे करावेत. म्हणजेच या दोन्हीही बोलण्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी कुठंतरी सामंजस्य असल्याचं पाहायला मिळतं. या दोन्ही वक्तव्याकडे जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये त्या ठिकाणी कुठंतरी आपल्याला एक समान सूर असलेला पाहायला मिळतो. कारण मनोज जरांगे पाटलांचा देखील लढा जो आहे तो गरजवंत मराठ्यांसाठी आहे आणि prakash ambedkar सुद्धा असं म्हणत आहेत की गरजवंत मराठ्यांनी निवडणुकीला उभं राह राहायला हरकत नाही. तर हे जे अतिशय महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अशी आहे की आपण पाहतो की आता जे राजकारणी आहेत ते या ठिकाणी लगेच श्रीमंत होतात किंवा त्यांच्याकडे गडगंज संपत्ती येते आणि खूप मोठ्या प्रमाणात ते भ्रष् भ्रष्टाचार देखील करतात. तर ही जी स्थिती आहे, ही जर स्थिती बदलायची असेल तर सामान्यांच्या हाती एकदा सत्ता देऊन पाहणं गरजेचं आहे, असाच सूर या ठिकाणी यांच्या बोलण्यातून आपल्याला पाहायला मिळतो. मित्रो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं किंवा आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? हे दोन नेते जे बोलत आहेत ते गरिबांच्या बाजूनं कशा पद्धतीनं बोलत आहेत किंवा यावरती तुमचं काय मत आहे ते कृपया कॉमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.